हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आपण आहे ना एक वाटी खोबरं घेतलं आहे, त्यानंतर आपण गूळ घेतलेला आहे आणि कढई गरम करून त्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. साजूक तूप शक्यतो वापरा, खूप चांगली टेस्ट येते साजूक तुपाची. त्यानंतर मी त्याच्यामध्ये जे खोबरं किसलेलं खोबरं होतं ते ॲड केलं आणि चांगलं खरपूस होईपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गूळ जे आहे ते वापरलेलं आहे आणि बघा गूळ ॲड केलं मी त्याच्यामध्ये आणि चांगलं जे आपलं मिश्रण आहे ना ते व्यवस्थित असं पूर्ण म्हणजे ढवळून घ्यायचं आहे. गूळ जो आहे पूर्णपणे वितळला पाहिजे आणि मस्त असं ढवळत राहायचं त्याला आणि छान असं परतून घ्यायचं. एक म्हणजे सग सगळं एकसाथ झालं पाहिजे मिश्रण. आणि बघा हे मिश्रण एकसाथ झालं आणि आता मी त्याच्यामध्ये जे आहे वेलची पावडर ॲड केलेली आहे. बघू शकताय तुम्ही, वेलची पावडर आपल्या गरजेप्रमाणे ॲड करायची आणि परत मिश्रण जे आहे ते असं ढवळायचं. मिश्रण पूर्णपणे शिजल्यानंतर त्याचा कलर चॉकलेटी होतो आणि छान असं परतून घेतलेलं आहे. बघा मिश्रण जे आहे ते थंड होतं आहे. त्याच्याचबरोबर आता आपण करूया जे आपले हळदीची पानं असतात ना त्याला बघा असं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. छोटे छोटेच आम्ही कटिंग केलेले आणि असे कटिंग केलेले हळदीची पानं बघू शकताय तुम्ही, असे लांब अशा आकाराचे कटिंग करून घ्यायचे आहेत हळदीची पानं. आणि मग ना त्याला आपलं जे तांदळाचं पीठ आहे ना ते बाफवून घेतलेलं आहे, उकडवून घेतलेलं आहे आणि मिश्रण म्हणजे हळूहळू ते गरम असतानाच ते पीठ मळायचं आणि त्याच्यात जे गट्टे होतात ना तर ते चमच्याच्या साहाय्याने असे फोडून घ्यायचे. म्हणजे आपलं पीठ आहे ते अगदी मऊसूद होतं आणि थोडं थोडं पाण्याचा हात लावून ते जे आपलं पीठ आहे तांदळाचं ते असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. आणि जेवढं पीठ चांगलं मळलं जाईल तेवढे तुमचं जे पातोळ्या आहेत त्या चांगल्या बनतील, अगदी मऊसूद बनतील. आता बघा हे पातोळ्याचं एक पान मी घेतलेलं आहे हळदीचं आणि त्याला तेल लावते. तेल लावून झाल्याच्यानंतर व्यवस्थित त्याला तेल लावायचं आणि आपलं जे तांदळाचं पीठ जे मळून घेतलेलं होतं ते आपण चांगलं असं गोलाकार आकार करायचं आणि ह्याच्यावर असं थापायचं आणि व्यवस्थित असं त्याला थापून घ्यायचं, लांब आकाराचं करून घ्यायचं, जसं की आपण वडे वगैरे करतो ना अगदी तसंच. पण हे त्या पानाच्या सा सा म्हणजे पानाच्या आकाराचं त्याला करून घ्यायचं आहे. हळूहळू तेलमध्ये मध्ये लावत राहायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असा आकार येईपर्यंत त्याला अगदी पसरवायचं आहे. अगदी हलक्या हाताने करायचं, काही घाई करायची नाही आहे. आणि व्यवस्थित असं जे आहे पानाच्या आकाराचं ते करून घ्यायचं. त्यानंतर बघा मी जे आपण जे सारण बनवलेलं ते थंड झाल्यावर आम्ही त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं मधोमध सारण जे आहे ते व्यवस्थित असं ठेवायचं आहे आणि आता त्याला म्हणजे गरजेनुसार ते सारण जे आहे ते तुम्ही ॲड करा. आणि आत्ता बघा त्याला असं मधोमध जे फोल्ड आहे मधलं जे ते फोल्ड करून घ्यायचं आणि ह्याला आहे ना असं व्यवस्थित असं बंद व्हायचं. ही पाण्यानं आम्हाला छोटी भेटली त्यामुळे, नाहीतर ते व्यवस्थित अशी बंद होतात, पूर्ण बंद झालं पाहिजे. आणि बघा बघू शकताय तुम्ही असं जे सारण जे बाहेर निघतं ना ते थोडंसं असं काढून घ्यायचं, गरजेनुसारच वापरायचं ते आणि काढून घ्यायचं. आणि असं फोल्ड करून झाल्याच्या नंतर बघा, आणि तेल लावलं ना तर त्यामुळे चिटकत नाही. तर हे बघा ही अशी पातोळी जी आहे ती मी ठेवते एक एक करून. आणि आता उरलेल्या सारणाचं होतं, पानं संपली होती म्हणून करंजी केलेली होती. आता ह्याला आपण उकडून घेतलं. आता उकडून घेतल्याच्या नंतर बघा याचा कलर थोडासा बदलतो आणि पानांची जी टेस्ट येते ना ती वेगळीच असते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले का? तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.